आज वृक्षारोपण आणि संवर्धनाच्या माध्यमातून पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी लोकहितवादी पुरस्कार प्रदान केला जातोय the tree man of Nashik माननीय श्री शेखर गायकवाड यांना. आणि त्यांना प्रदान करण्यात येणाऱ्या सन्मानपत्राचं वाचन करण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करतो युगा कुलकर्णी यांना.
आदरणीय शेखरजी गायकवाड, गेल्या दोन दशकांहून अधिक काळ आपण वृक्षारोपण व संवर्धनाचे काम सातत्याने नाशिक शहर आणि परिसरात करीत आहात. मृत जंगल जिवंत करण्याचा संकल्प करून लोकसहभागातून नाशिक देवराईची स्थापना केली व एका दिवसात अकरा हजार रोपे लावून वनमहोत्सव साजरा केला. नाशिक देवराई हे केवळ जंगल नसून ते आज एक जिवंत निसर्ग वाचनालय बनलं आहे. लोकांना सहज माहिती उपलब्ध व्हावी या उद्देशाने वृक्षांच्या व विविध पर्यावरणीय घटकांचे माहितीचे क्यू आर कोड तेथे लावण्यात आपण पुढाकार घेतल्याने आपल्या कार्याचा विस्तार राज्यभर झाला आहे. आपले कार्य वृक्ष परिचय केंद्र, कमळकुंडाची कमळबाग, एक कोटी लिटर क्षमतेचा बंधारा यापुरते मर्यादित न राहता जखमी पक्ष्यांची देखभाल, सतरा हजारहून अधिक चिमणी घरट्यांचे मोफत वितरण, गणेश मूर्ती संकलन या विविध स्तरांवर पोहोचलेले आहे. आपल्या ह्या अतुलनीय योगदानामुळे आपणास tree man of Nashik, jungle man, वसुंधरेचा पुत्र अशा विविध उपाधी प्राप्त झालेल्या आहेत. हे आपल्या कर्तृत्वशील व्यक्तिमत्वाच्या जीवन कार्याला साजेसे आहे. आपल्या असामान्य निसर्गप्रेमाच्या आणि निस्वार्थ सेवाभावामुळे या महान कार्याची सार्वजनिक पातळीवर दखल घेत आपणास लोकहितवादी मंडळाच्या अमृत महोत्सवी वर्षात लोकहितवादी पुरस्कारासह हे सन्मानपत्र आदरपूर्वक प्रदान करण्यात येत आहे. आपल्या पुढील निसर्गव्रती वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
पर्यावरणाचं संरक्षण करणं म्हणजे थोडक्यात भविष्याचं संरक्षण करणं, येणाऱ्या पिढीचं संरक्षण करणं आणि त्यासोबतच जगाची जगाचं संरक्षण करणं आणि अशी जगाची काळजी करणाऱ्या शेखरजी गायकवाड सरांना हा लोकहितवादी पुरस्कार प्रदान करताना आम्हाला विशेष आनंद होतोय. मी विनंती करतो आजचे प्रमुख अतिथी माननीय प्राध्यापक श्री मिलिंद जोशी यांना की त्यांनी माननीय श्री शेखरजी गायकवाड यांना पुरस्कार देऊन सन्मानित करावं.
मंचावरील उपस्थित मान्यवर व सर्व आपला महत्त्वाचा वेळ काढून इथं उपस्थित राहिल्यांना माझा नमस्कार. नेहमी पुरस्कार झाल्यानंतर आणि आजकाल आजचा जो विशेष पुरस्कार जो आहे लोकहितवादी मंडळाकडनं जे काही कुसुमाग्रजांनी स्थापित केलेल्या अशा ह्या मंडळाकडनंच पुरस्कार मिळणं म्हणजे खरंच मला आज खूप छान वाटतंय. आणि पुरस्कार मिळाल्यानंतर नेमकं बोलायचं काय हे बऱ्याच वेळा कळत नाही. हा पुरस्कार खरं पाहायला गेलं तर माझा एकट्याचा नसून माझ्या सहकाऱ्यांचा आणि नाशिक देवराई नाशिक वनराई उभं राहण्यासाठी ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून जे आर्थिक पाठबळ दिलं आहे, आज महिना ऐंशी हजार रुपये खर्च आहे नाशिक देवराई आणि नाशिक वनराईसाठी. आता पाच जूनला दशकपूर्ती सोहळा होतोय आणि कुठलीही राजकीय आणि शासकीय आर्थिक मदत नसताना हे कार्य केवळ फक्त हे जे काही देणगीदार आहेत, काही लोकांनी मला बघितलं नाही पण आवर्जून ह्या कार्यासाठी देणगी दिली, त्यांचे मी खूप खूप आभारी आहे. आणि आणि जी गोष्ट मी पूर्वी कुठल्याच मंचावर बोललो नाही, खरा हा पुरस्काराचा सिंहाचा वाटा हा माझ्या बायकोचा आहे. कारण की अशा जंगलामध्ये मी जे काम करतो, आजूबाजूला घोणस असतात, आजूबाजूला कधी बिबट्याचं माझं चार वेळा भेट झाली आहे, बिबट्याचं अस्तित्व निर्माण झालं आहे, तिथे वसतिस्थान झालं आहे. अशा ठिकाणी दर शनिवार रविवारी आपला नवरा दिवसभर काम करतोय, कधी तिने मला हटकलं नाही, कधी चिडचिड केली नाही आणि तिच्या ह्या गोष्टीमुळेच मी आज एवढं म्हणजे छान काम करू शकतो. तर मी स्वतः तिचा टाळा वाजवतो. मी इथे एवढंच सांगेल की पाच जून दोन हजार पंचवीस प्रत्येकाला इथे उपस्थित असल्यानं मी निमंत्रण देतो की आपण नाशिक देवराईचा दशकपूर्ती सोहळा करतोय. देवराई आधी कशी होती, मृत जंगल जिवंत करणं म्हणजे काय, हे इथं बोलण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष आलात तिथे बघायला मिळेल. तिथे आपण निसर्ग वाचनालय सुरू करतोय की जिथे निसर्गाच्या संदर्भात तुम्हाला सगळी पुस्तकं ब बघायला मिळतील. आणि नाशिक देवराई हे एक निसर्ग वाचनालय आहेच, की जिवंत वाचनालय आहे की तिथे तुम्हाला दोनशे ऐंशी प्रकारची वृक्षांची ओळख होईल. जंगल म्हणजे नुसते वृक्ष नसतात, तर तिथे आपण पन्नास प्रकारच्या विहिरी लावल्या आहेत, बेचाळीस ते त्रेचाळीस प्रकारचे झुडपं आहेत, बत्तीस प्रकारचे बांबू आहेत. असं सर्व मिळून नाशिक देवराईमध्ये चौतीस हजाराच्या वरती झाडं आहेत, जी अकरा हजारांनी सुरुवात केली होती आपण. आणि नाशिक वनराई जी म्हसरूळ आहे तिथे आपली कमळबाग आहे आणि साधारण साडेतेरा हजाराच्या वरती झाडं आहेत. दोन्ही मिळून साधारण एकशे चाळीस एकरचा परिसर आहे. नाशिककरांनी नक्कीच त्या भागात येऊन किंवा जेव्हा आपल्याला जमेल, आपल्या विद्यार्थी असतील त्यांना घेऊन नक्कीच दाखवावं, आपण स्वतः यावं, बघावं, हेच मी इथे सांगेल आणि इथेच थांबतो. धन्यवाद. आणि माझ्या सहकाऱ्यांना पण ज्यांचं आज पुरस्कार दिलेत अशा लोकांबरोबर मला पुरस्कार मिळाला आहे, त्याचंही मला खूप छान वाटतंय. धन्यवाद. थांबतो इथेच.
खूप खूप धन्यवाद सर. <clears throat> महाकवी कुसुमाग्रजांनी त्यांच्या अभंग या कवितेत सांगितलंय की फुलांनी विचारलं तुम्ही आम्हाला का तोडता, फुलांनी विचारलं तुम्ही आम्हाला का तोडता, तर सुगंधाने उत्तर दिलं कारण तुमचं सौंदर्य निस्वार्थ आहे. इतकं निस्वार्थ आपल्याला होता आलं पाहिजे ना, कारण फुलं सुद्धा आपण त्यांना तोडतो तरी ते सुगंध देणं काही सोडत नाही. झाडं सुद्धा आपण तोडतो तेही आपल्या उपयोगातच येतात. इतक्या निस्वार्थपणे जर आपण जे आपल्याला इतकं काही देत आहे त्याला आपण जर काही देऊ शकलो तर ही गोष्ट खरंच खूप, म्हणजे मी तर म्हणेन ही जबाबदारीपेक्षा आजच्या काळाची गरजच आहे. आणि हे समजून आपण जे कार्य करत आहात यासाठी आपलं खरंच खूप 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 कौतुक सर.